Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उदगीर येथील बिदरवळण रस्त्यावर असलेल्या एका स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या 16 वर्षीय शाळकरी मुलगा मयुरेश राठोड याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मुलाच्या वडिलांनी स्विमिंग पूलचे मालक व व्यवस्थापक यांच्या विरोधात उदगीर ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. त्यावरून स्विमिंग पूलचे मालक व व्यवस्थापक या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उदगीर शहरातील बिदरसिंग रोडवर असलेल्या एका स्विमिंग पूलमध्ये बुधवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास विजयकुमार गोविंद राठोड, वयवर्ष 42, राहणार पंचशील नगर, उदगीर हे त्यांचा मुलगा व इतर चार जण असे पाच जण लहान मुलांना घेऊन स्विमिंग पुलाच्या ठिकाणी गेले होते. प्रत्येकी 100 रुपये याप्रमाणे त्यांनी 500 रुपये व्यवस्थापकाकडे जमा केले. मुलांना पोहण्यासाठी सोडून ते बाजूला बसले असता त्यांचा मुलगा मयुरेश हा पाण्यात खोलीचा अंदाज न आल्यामुळे बुडाला. तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी मुलाला बाहेर काढून त्यास शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत विजयकुमार राठोड यांनी उदगीर ग्रामीण पोलिसांकडे जबाब देऊन स्विमिंग पूलचे मालक शिवशंकर प्रभुअप्पा चिल्लरगे व व्यवस्थापक शिवकुमार रमेश चाकुरे हे स्विमिंग पुलाच्या ठिकाणी पोहोचता न येणाऱ्या मुलांसाठी कोणतीही साधने किंवा जीवरक्षक ठेवला नाही. पाणी कोणत्या ठिकाणी किती आहे हे कळण्यासाठी फलक लावलेले नाहीत. त्यामुळे स्विमिंग चालक व व्यवस्थापक यांच्या विरोधात तक्रार दिली आहे. मयत मुलाचे वडील विजयकुमार राठोड यांच्या तक्रारीवरून शीतल जलतरण तलावाचे मालक शिवकुमार प्रभुअप्पा चिल्लरगे व व्यवस्थापक शिवकुमार रमेश चाकुरे यांच्यावर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 214/2024 कलम 304 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहेत. लातूर. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.